नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मी Pooja Dengale तुमच्या सगळ्यांचं मनापासून आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. आज दादूला 7 महिन्याचा, म्हणजे पाठीमागच्या महिन्यातच त्याला 6 महिन्याचा फ्लूचा डोस दिला होता. त्याचा आज दुसरा बूस्टर होता. तर त्याला मस्त सकाळी जाऊन आम्ही डोस वगैरे देऊन आलोय. तर तेव्हा मी त्याला फक्त पेजच खाऊ घातली होती. तर म्हटलं त्याला काहीतरी खायला करावा म्हणून मी त्याच्यासाठी इकडं कुकरमध्ये मस्त डाळ भात, त्यात गाजर वगैरे टाकलंय. म्हटलं शिजतंय तोपर्यंत. लई दिवसात माझं चाललं होतं मखाण्याची पावडर करून ठेवायची, पण मखाने भाजायला काय मला वेळच भेटत नव्हता. तर आता दादू डोस द्यायला जायचं होतं, त्याच्यामुळे मी जरा लवकर पटपट आवरून घेतलं. जातानाच माझं सगळं काम, स्वयंपाक, भांडे वगैरे सगळं आवरलं होतं. म्हटलं चला आता मस्त मखाने भाजून घ्यावा. मखाने म्हणजे इकडे डाळ भात शिजतोय तोपर्यंत मखाने भाजून घेते. बघा इकडं मखाने आता थंडीचे दिवस चालू आहे, मखाण्यात उष्णता असते आणि हाडांना पण मुलांच्या चांगलं असतं. आपण खाल्लं ते पण चांगलं असतं, पण लहान मुलांना ते जास्त पौष्टिक असतात, उष्ण असतं. त्याच्यामुळे म्हटलं आता कसं थंडी पण चालू झाली तर त्याच्या पेजीत वगैरे टाकायला म्हणून मखाने मी भाजून घेते. मखाना आधी पूर्ण असा हे असतो बघा, बिना भाजलेला असा पूर्ण चपतो तो दाबल्यावरती, त्याची पावडर वगैरे होत नाही. आणि मस्त छान भाजून घेतले. ए अगं असं फोडून नाही खायचं ते, तसंच खायचं बा. असं भाजलं का असं पूर्ण पावडर होती त्याची मस्त कुरकुरीत.
मला गोड करायचं.
म्हणून म्हटलं मंद आचेवर मस्त छान आता भाजून ठेवून पावडर करून ठेवते. म्हणजे कसं काही पण केलं त्याला खायला, पेज केली, रवा केला, कशात पण एक आपला पोहे खायचा चमचा जो आहे तेवढा भरून टाकायचा, म्हणजे मखाने त्याच्या रोजच्या खाण्यामध्ये जातील. माझं लई दिवसात चालू होतं, म्हटलं चला आता वेळ मिळालाय. त्याची चालू आहे त्याच्या पप्पांसोबत मस्ती. तुरुबाळा बसली होती अभ्यास करायला, परत अभ्यास कॅन्सल का ग?
अगं करायचंय एक पान झालं का मग पाचच राहिले.
कधी? दादूचं काय चाललंय दादा? हो हो हो, आमचा गणपती बघा इथं कसा बसलाय. हो अयो मोबाईल मोबाईल खाल्ला खाल्ला मोबाईल खाल्ला.
दादू हे तो बटन ठेव ना. एवढं महागाचं चॉकलेट आणलं, त्याचे बटन गळा ते काय तर आहे.
ते बटनाला आता टाचे मारायचे राहील.
ते लोक बटन पॅक नाही करते का गं?
मला सांगायला ना बटन पॅक करून द्या. त्याच्याकडून मोबाईल उचला, मोबाईल तोंडात घालीन तो.
मग त्याला मोबाईलचं कवर दे रे खेळायला.
<laughs> कोणी म्हणन का हा इंजेक्शन घेऊन आलाय. तिथं इंजेक्शन जेव्हा दिलं ना बाकीच्या पोरांना इंजेक्शन देत होते ते रडायचे. हा त्यांना डोकून बघायचं आणि मोठमोठ्याने हसायचं. ते सिस्टर म्हणे आता तुझा नंबर आला का मग आपण तुझी मज्जा बघू. त्याला म्हणे अब तेरा क्या होगा कालिया. तो हसत होता सिस्टरकडे बघून. जा सिस्टर इंजेक्शन दिलं मग पाटील रडायला लागले.
आलंय हो डाळ भात पण त्याचा खायचा टाइम झालेला आहे. म्हटलं आता दुसरं काही देईस तर त्याला मस्त डाळ भात देते गाजर टाकून. काल त्याच्या पप्पांनी गाजर आणले होते त्याच्यासाठी. आले तर आता मखाने पण भाजून होत, सगळेच भाजून पावडर करून ठेवावं म्हणलं. मी मस्त छान मखाने भाजून हे बघा पावडर बनवून बरणीमध्ये भरून ठेवली. म्हणजे कसं एक मस्त चमच्यानी त्याला कशात पण घेता येईल. आणि तो कंटाळा होता आता पप्पापाशी. ए पडशील नाही बघा किती उद्योगी झालेला. काय झालं, कुठं बोट गुतलं? टिपामध्ये बोट गुतलं, कशाला हात लावला? कळला का तिनं उभं राहिल्यावर? अरे अरे पडशील. <laughs> हा त्याला इकडे घे, आता इकडे घेतल्यावर लय रडू येईन त्याला अजून. दिदू हळूच घ्या, पाडू नको. त्याचं सारखं चालू राहतं. त्याला एकदा बांधून टाकीते मी. त्याला बांधलं का किचनमध्ये त्या डब्यांकडे जाणार नाही असं मी त्याला बांधून टाकीत असते. म्हणजे कसं मला काम आवरेपर्यंत तो खेळतो पण, त्याला मी समोर दिसते पण. चला आता मखाने तर झाले भाजून, पावडर पण आली आवरत.
बाहुबली, बाहुबली.
बाहुबली हो झोप आली आता. आता जेवायचा मस्त डाळ भात झालाय. हे बघा आता हे झालंय मस्त. याला मिक्सरमधून काढून घेणार आहे मी आता. म्हणजे त्याची छान बारीक पीस होती कारण त्याला अजून दात नाही आलेले. तृप्तीच्या पप्पांना जायचंय संगमनेरला पार्सल टाकायला. त्यातलं एक पार्सल पॅकिंग करायचं राहिलं होतं, आता ते पार्सल मी त्यांना एकदा शिवून देते. हा चला चला. हे बघा अशा ट्रॉल्या बिल्या ओढतो, बोटा जातील ना बच्चा. I I.